सांगलीत काँग्रेसशी फ्रेंडली फाईट द्या या काँग्रेसच्या प्रस्तावाने ठाकरे सेनेची हातभर फाटल्याची टीका भाजपा आमदार नितेश राणे यांनी केली. त्याला प्रत्युत्तर देताना तुमचे वडील केंद्रीय उद्योगमंत्री असूनही चौथ्या लिस्टमध्येही त्यांना उमेदवारी मिळाली नाही. उमेदवारी मिळेल याची गॅरंटीही तुम्हाला नाही. यावरूनच तुमची किती फाटली हे जनतेला कळून चुकले, अशी बोचरी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी केली.
तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून योग्य पद्धतीने जागा वाटपाची बोलणी सुरू आहे आणि उद्धवजी काँग्रेसचे अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते यांच्याशी दिल्लीत सुद्धा त्या विषयावर चर्चा करत आहेत आणि त्यामुळे त्यातनं योग्य मार्ग निघेल. परंतु तुमचे वडील केंद्रीय मंत्री असून सुद्धा तुमच्या वडिलांना अजून तिकीट का मिळालं नाही याची खरं तर तुम्ही तिकीट न मिळाल्यामुळे तुमची केवढी फाटली हे आता जनतेला कळण्याची गरज आहे. कारण तुम्ही सातत्याने मोठ्या मोठ्या गोष्टी करताय, भाजप सगळं आपल्या दररोज ह्या पत्रकार परिषदा घेत आहेत दिवसाला, परंतु तुमची अजून उमेदवारी जाहीर होत नाही. हे खरं तर हे याची कोणाची फाटली असं आम्ही म्हणायचं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.